नमस्कार, मी शिल्पा गुजर. सुखी जीवनाचा मंत्र या आमच्या विशेष अशा कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्ही या शनिवारची किती आतुरतेने वाट पाहत असता आणि म्हणूनच आम्ही दर शनिवारी साडे अकरा वाजता सुखी जीवनाचा मंत्र हा कार्यक्रम घेऊन येतो आहोत. डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या कार्यक्रमात मार्गदर्शन करतात. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट आहेत, अँड्रोलॉजिस्ट आहेत आणि आपण आज बोलणार आहोत लैंगिक शिक्षण काळाची गरज. आपण याच्याबद्दल मागच्या आठ एपिसोडपासून बोलतोय. आजचा आपला आठवा एपिसोड आहे. आज मी एका ठिकाणी बसले होते आणि माझ्या मुलाच्या मित्र मैत्रिणी त्यांच्या आया यांच्याशी माझ्या गप्पा चालल्या होत्या. तर त्यांचं जनरली एकूणच मत होतं की मुली रिव्हिलिंग कपडे घालतात, तर मग मुलं कसं काय, त्यांना त्यांचं मन कसं काय विचलित होणार नाही. तर माझा त्यांना असा प्रश्न होता की ज्या लहान मुली आहेत त्यांचं काय, किंवा ज्या साठ वर्षांपेक्षा जास्त आहेत त्यांचं काय, त्यांच्यावरती सुद्धा पुरुषांची मनं विचलित होताना आपण बघतो. एक वेळ होती जेव्हा मला असं वाटलं होतं की मला मुलगा झालाय, रिलॅक्स्ड आहे, मला त्या मुलीच्या आईला किंवा मुलीच्या वडिलांना जी काही टेन्शन्स असतात ती टेन्शन मला नाहीये. पण नंतर मला असं वाटलं की नाही, माझी रिस्पॉन्सिबिलिटी ही सगळ्यात जास्त आहे. मला माझ्या मुलाला शिकवायचंय की मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका कसा असला पाहिजे, त्यांचा रिस्पेक्ट कसा करायचा, त्यांचा आदर कसा करायचा. हे सगळं मला शिकवायचंय, एका मुलाच्या आईला शिकवायचंय आणि त्याच्यामुळे मुलाच्या आईची जबाबदारी ही सगळ्यात जास्त आहे. आणि हेच मी माझ्या त्या सगळ्या मैत्रिणींना समजावण्याचा प्रयत्न करत होती. पण हे सगळं कसं शिकवणार तुम्ही, तर त्याच्यासाठीच आमचा हा शो आहे सुखी जीवनाचा मंत्र. नित्यनेमाने तुम्हाला बघायचा आहे आणि लैंगिक शिक्षण कशा पद्धतीने तुमच्या मुलाला द्यायचंय ते अगदी सोप्या आणि साध्या भाषेमध्ये डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला सांगत आलेले आहेत. अनेक वर्षांपासून सांगतायत. आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे, पण त्याच्या आधी डॉक्टर विजय दहिफळे सरांच्या अचीवमेंट्स बद्दलची माहिती जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तर सगळ्यात आधी आपण डॉक्टर विजय दहिफळे सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
तर लैंगिक शिक्षण काळाची गरज याबद्दल आपण बोलतो आणि हा आजचा भाग आठवा आहे. पण त्याच्या आधी हा शो सुरू करायच्या आधी एक आठवण करून द्यायची आहे माझ्या सगळ्या प्रेक्षकांना. आजचा तसा आठवा एपिसोड आहे, पण आपण सलग चार एपिसोडचे फोटो तुमच्याकडनं घेतोय आणि मग तुम्हाला गिफ्ट पाठवतोय. तसा आजचा आपला हा चौथा एपिसोड आहे. अजूनही फोटो घेतले नसतील सलग चौथा, तर लगेच तुम्ही फोटो क्लिक करू शकता. आमच्या दोघांचेही अतिशय क्लीन क्लिअर फोटो तुम्ही व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि जर तुमचं घर क्लिनिकच्या जवळ असेल, तुम्हाला दिसतंय नेमकी सेंटर्स कुठे कुठे आहेत, तर शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुमचं गिफ्ट घेऊ शकता, नाहीतर तुम्हाला घरपोच गिफ्ट तुमचं मिळणार आहे. त्याच्यामुळे जर फोटो काढला नसेल तर आता तुमच्याकडे पुढची एक वीस पंचवीस मिनिटं आहेत, तर त्यामध्ये तुम्ही फोटो काढून घ्या आणि नक्की व्हॉट्सअपवरती पाठवा. सर, लैंगिक शिक्षण काळाची गरज हा विषय खरं तर अतिशय मोठा आहे आणि आज जेव्हा मी त्या माझ्या सगळ्या मैत्रिणींशी बोलत होते तेव्हा मला असं वाटलं की हे किती गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. <chuckles> हो. <chuckles> आणि महत्वाचं माझं ताजं उपडीतलं उदाहरण सांगतो की बऱ्याचदा दुसरी बाजू तुम्ही पाहत नाही, की बऱ्याचदा अशीही वेळ येते की लग्न झालेलं आहे, चार वर्ष झालेली आहेत, आणखी त्याला कुठल्याही पद्धतीने आपल्या पार्टनरसोबत कशी जवळीक करायची हे समजत नाही. अक्षरशः विचारल्यानंतर मुलगी रडायला लागते. आणि जेव्हा हावभाव आणि त्याची मुवमेंट पाहिली तो एवढा डिपेंडंट होता आपल्या पॅरेंट्सवर किंवा आईवर म्हणा किंवा वडिलावर, म्हणून स्पेस म्हणजे आपल्या मुलाला सुद्धा स्पेस कशी ठेवायची हा देखील सेक्स एज्युकेशनचा किंवा लैंगिक शिक्षणाचा भाग आहे. सांगूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी जगभरातील सर्व आपले जे एन डी टी व्ही मराठीचे दर्शक आहेत त्यांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून अभिनंदन, स्वागत आणि तुमचं कौतुक. का? कारण या ठिकाणी स्क्रीनवर जे नंबर दिलेले असतात आपल्या स्टुडिओचे, ते नंबर पाहून तुम्ही जे आम्हाला कॉन्टॅक्ट करता त्यावरनं जे प्रश्न विचारता तीच ह्या कार्यक्रमाची शोभा आहे. आणि या ठिकाणी आज लैंगिक शिक्षण काळाची गरज भाग आठवा. अहो, असे भाग किती जरी झाले तरी हा भाग का संपणार नाही. कारण महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, बेसिक गोष्टी वयात येताना किंवा आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की वयात येताना काय काय करायला पाहिजे, पालकांनी मुलीला काय शिकवायला पाहिजे, मुलांना काय शिकवायला पाहिजे, हे शिल्पाजी आपण डिस्कस करूया.
खरंय, खरंय. तर याच्यावरूनच मला तुम्हाला एक प्रश्न पडला होता की जेव्हा मुली वयात येतात, म्हणजे मगाशी मी तुम्हाला म्हटलं की मुली वयात येताना मला वाटतं पालकांच्या मनात अतिशय जास्त भीती असते, तर मग अशा वेळी वयात येणाऱ्या मुलींचं समुपदेशन नेमकं कसं करायचं?
<chuckles> बरोबर, बरोबर आहे, करेक्ट. हा, बरोबर आहे, नक्कीच नक्कीच. हा, आणि असं ग्रँटेड पकडायचं नाही की मुलं आता मोठी झाली त्यांना सगळं काही माहीत आहे, नसतं माहीत.
त्यांना समजेल.
सांगूया आपण. शरीरात जेव्हा बदल होत असतात त्यावेळेस मनाची चलबिचल होते, हार्मोन्स वाढायला लागतात, इच्छाशक्ती व्हायला लागते. अहो, ह्या गोष्टी नॉर्मल आहेत.
म्हणजे तुम्ही समजा सांगा की मुलाला मुलीकडे आकर्षण होणं आणि मुलीला मुलाकडे होणं हे साहजिक आहे, पण मग इथं रोल येतो पालकांचा की मुलीला हे सांगणं की बाई तुझे हार्मोन बदलले, तुझ्या शरीरात बदल होणार, तुझी मासिक पाळी देखील चालू होणार किंवा बऱ्याचदा शरीरात वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी आकारामध्ये बदल होणार, जेणेकरून चुकून कधी समजा शाळेत असताना कधी तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्यांदाच मिनार्की म्हणतो ना, पाळी जर आली तर ती मुलगी घाबरणार नाही. अहो काही अशी उदाहरणं आहेत, तुम्हाला सांगतो, अशी पाळी आल्यानंतर डायरेक्टली मुलगी घरी आली आणि घरी भाऊ होता, त्याला वाटलं की कमी जास्त झालं का, काही कमी जास्त केलं का, असं समजून तिने तिला काही न विचारता त्याचा शेवट केलेला आहे.
हो.
विचार करा, अशा गोष्टी टाळायच्या असतील तुमच्या घरातल्या सर्वांना हा शो पाहणं किंवा ही माहिती देणं किती महत्वाचं असतं.
बापरे! किती महत्वाचं आहे.
नक्की <laughs> घेऊया.
सर, आपल्याला फोन आलेला आहे. अस्मिता आपल्याशी बोलतायत. अस्मिता, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम आणि
नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार जी, बोला.
सर तुम्हालाही नमस्कार. सर, माझा प्रश्न असा आहे हा माझा प्रश्न असा आहे की रेग्युलर संबंध ठेवल्याने योनीच्या स्वास्थ्यावर काय परिणाम होतो आणि योनी ढिली होते का, त्याबद्दल मला माहिती पाहिजे होती सर.
नक्कीच अस्मिता, अतिशय छान प्रश्न आहे. मला असं वाटतं की बऱ्याच जणींच्या मनात हा प्रश्न असणार आहे आणि तुमचं विशेष अभिनंदन की तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारलेला आहे, कारण की बऱ्याच जणांना विचारायचं असतं आणि विचारता येत नाही. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा फोडली गेलेली आहे. सर, अतिशय अतिशय छान प्रश्न आहे हा.
हां, महत्वाची गोष्ट सांगतो की का आणि कशामुळे माहीत नाही. जसं प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्हाला सुंदर ठेवायचं, अट्रॅक्टिव्ह ठेवायचं, मग तुम्ही सांगा की तुमचे स्वतःचे पर्सनल पार्ट आहेत.
हो.
जसं यांनी विचारलं की ॲक्टिव्हिटी रेग्युलर केल्याने त्याला काही फायदा होतो का, किंवा दुसरा भाग त्यामध्ये काही सैलपणा येतो का, सांगूया आपण.
होतो का? सैलपणा येतो का?
हे बघा, निसर्गाने ॲक्टिव्हिटीज बनवताना का बनवलेली आहे, त्या ठिकाणी प्रथम भाग म्हणजे एकमेकाची एक अटॅचमेंट तयार होणं, दोघांची बॉन्डिंग तयार होऊन ते शेवटपर्यंत सोबत राहणं, त्यातनं एक नवीन जीव तयार होणं आणि ही ॲक्टिव्हिटी होताना जेव्हा रेग्युलर ॲक्ट केला जातो, संबंध केला जातो, त्यावेळेस हार्मोन्स तयार झाल्यामुळे ऑक्सिटोसिन आहेत, डोपामिन आहेत, रिलॅक्सिंग हार्मोनमुळं त्या ठिकाणी योनीचं स्वास्थ्य वाढतं, लवचिकता वाढते, ड्रायनेस येत नाही, इचिंग होत नाही. दुसरं महत्त्वाचं, जास्त वेळेला क्रिया केल्यामुळं त्या ठिकाणी सैलपणा येतो का? अजिबात येत नाही. का? कारण त्यातल्या ट्यूबचा सैलपणा नसतो. म्हणजे पेल्विक फ्लोअरच्या ज्या मसल्स असतात त्या जर टॉट असतील, किगल एक्सरसाइज केली, व्यायाम केला किंवा प्रोसेसनंतर तरी देखील तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी व्यायाम केला तर ही गोष्ट सैलपणा न येण्यासाठी किंवा टाळण्यासाठी खूप मदत करते. खूप छान प्रश्न.
नक्की सर. आपल्याला आणखी एक प्रश्न आलेला आहे नाशिकवरनं.
चल घेऊया.
अपेक्षा सुर्वे आपल्याशी बोलतायत. अपेक्षा, तुमचा प्रश्न विचारा.
सर, सिमेन किंवा धातूमुळे व्यक्तीचे आयुष्यमान वाढण्यावर काही परिणाम होतो का, याबद्दल सांगा.
नक्कीच अपेक्षा, अतिशय छान तुमचा प्रश्न आहे. सर, सीमेन आणि धातूबद्दल त्यांनी विचारलेलं आहे की आयुष्यमान वाढू शकतं का?
आता पहा पहा आणि महत्वाची गोष्ट सांगू का, सिमेंट किंवा धातूबद्दल स्त्रियांनी विचारणं हे का आवश्यक आहे?
विचारणं.
कारण बघा, तुम्ही बाळ होताना तुम्हाला फक्त ते गुड न्यूज झालेली, पेढे वाटा, जिलेबी वाटा, पण ती गुड न्यूज कशी झाली, ती गुड न्यूज कशामुळे झाली, अहो बेसिक विज्ञान माहीत असणं आवश्यक असतं.
<laughs> हो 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 कशी झाली?
ह्यांनी जसं विचारलं की आयुष्यमानावर काय फरक पडतो, सांगूया आपण. कदाचित बहुतेक दर्शक आपल्याला वीर्याचे किंवा धातूचे काय फायदा आहेत हे विचारतायत आणि हे सर्वांना माहीत असणं का आवश्यक आहे. अहो, तुमच्या शरीरामध्ये दोनशे पेक्षा जास्त प्रोटीन्स असणारा अतिशय महत्वाचा द्राव म्हणजे हे सिमेन असतं किंवा धातू असतो. हे बनतं कशासाठी? जे स्पर्म्स आहेत, शुक्राणू आहेत, त्यांना नरिश करण्यासाठी. पण या धातूमध्ये आणखी काय असतं? यामध्ये ट्रेस एलिमेंट्स आहेत, त्यामध्ये फ्रुक्टोज आहे, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एन्डॉर्फिन्स आहेत, हार्मोन्स आहेत. हे जेव्हा नॉर्मल आपल्या ओन आणि नोन पार्टनरला विदाऊट प्रोटेक्शन तुम्ही डिपॉझिट करता, त्यावेळेस योनीच्या अंगामध्ये ते ॲब्सॉर्ब केलं जातं, ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब होतं, सर्क्युलेट होतं आणि हे हार्मोन्स हृदयाला, ब्रेनला, प्रत्येक ऑर्गनला मिळाल्यामुळं ब्रेनचं स्वास्थ्य वाढलं, हार्टचं स्वास्थ्य वाढलं, सगळ्या पेशींचं स्वास्थ्य वाढलं, मग अर्थातच आयुष्यमान देखील वाढलं, क्वालिटी लाईफ देखील वाढलं आणि तुम्ही शतायुषी होण्याचे चान्सेस वाढतात, जे की तुम्ही विसरत चाललेले आहात की शंभर वर्ष माणूस जगतो, हे आपल्याला यातनं आठवण करून द्यायचे. त्यासाठी काय करायला पाहिजे?
नक्कीच. म्हणजे ही क्रिया, ह्या क्रियेकडे बघण्याचा एक दृष्टिकोनच लोकांचा इतका वेगळा आहे आणि मला वाटतं हा दृष्टिकोनच बदलण्याचा प्रयत्न सर तुम्ही करताय आणि त्याच्यामुळे तुमचं विशेष कौतुक.
हा, नक्कीच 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 <laughs> नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
आपल्याला अजून एक फोन येतोय, नाशिकहून आपल्याशी राहुल जाधव बोलतायत.
चालेल.
राहुल, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी राहुल, बोला.
नमस्कार.
धातू किंवा सेमनमुळे एन्झायटी किंवा स्ट्रेसवर काही परिणाम होतो का? त्याबद्दल सांगा.
वा, आज आपण अतिशय कौतुक केलं पाहिजे राहुलजी तुमचं सुद्धा, कारण की मगाशी अपेक्षाताईंनी सुद्धा हा प्रश्न विचारला होता, थोडा वेगळ्या स्वरूपाचा होता, पण सर धातू आणि सिमेंटचा एन्झायटीवरती काही इफेक्ट होतो?
<laughs> हो. <laughs> हा, जसं मी विचारलं की धागा पकडला त्यांनी, आता सिमेंटचे फायदे काय?
<laughs> लगेच लगेच.
मग अपार्ट फ्रॉम प्रेग्नन्सी ते होण्यापेक्षा अँझायटी, बघा अँझायटी होणं, जास्त हायपर होणं, याला काय करायला पाहिजे सांगूया आपण.
येस.
मित्रांनो, हे बघा, हा सिमेंट हा फक्त काहीतरी व्हाईट कलरचा धातू येतो, आपण क्रिया करताना आणि त्याच्यानंतर झालं त्याचं काम संपलं, काही घेणं देणं नाही, असं अजिबात नाही. मी नेहमी जे सांगतो की आपली एक टॅगलाईन आहे की कसा पार्टनर आपला पाहिजे, time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला नोन आणि ओन नॉन इन्फेक्टेड पार्टनर. जेव्हा नॉर्मल पद्धतीने बाय कन्सेंट समागम होतं त्यावेळेस या धातूमध्ये अँटी डिप्रेसंट एलिमेंट असतात, अँटी अँझायटी एलिमेंट असतात. आपल्याला जो अँझायटी येते ती येते कॉर्टिसॉलच्या मात्रा वाढल्याने, आणि यामध्ये सिमेंटमधनं जेव्हा ऑक्सिटोसिन सारखे हार्मोन आहेत, सिरोटोनिन आहे, मेलाटोनिन आहे, ह्या गोष्टी ॲब्सॉर्ब केल्या जातात तेव्हा अर्थातच ब्रेनचं रिलॅक्सेशन होतं, हॅपी हार्मोन्स बनतात आणि त्या अँझायटीमधनं, त्या तणावातनं तुम्ही बाहेर पडता. एक साधी गोष्ट सांगतो, जेव्हा साधं तुम्ही हग जरी केलं ना आपल्या पार्टनरला, थोडंसं रिलॅक्स वाटतं. हा नवीन टॉपिक आपण घेणार आहोत, पण तेवढ्या वेळातच ते हार्मोन तयार झालेले असतात, त्याला लव्ह मॉलिक्यूल म्हणतात, म्हणून स्ट्रेस कमी होतो.
नक्की. हा शब्दच किती छान आहे, लव्ह मॉलिक्यूल.
<laughs> करेक्ट. <laughs> नक्कीच.
आपल्याला अजून एक फोन येतोय, साताऱ्याहून संदीप बोलतायत. संदीप, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
धातू किंवा सिमेंटचा स्त्रियातील डिप्रेशन किंवा नैराश्यावर काय परिणाम होतो का? याबद्दल माहिती पाहिजे सांगा.
वा वा, आपले प्रेक्षक इतके सुजाण आहेत. मला वाटतं एकामागोमाग एक प्रश्न ऐकून, त्याचं उत्तर ऐकून मग त्याच्याशी रिलेटेड प्रश्न ते विचारतायत.
नक्कीच, नक्कीच. हो. हां.
किती छान आहे हे.
म्हणजे हाच सगळ्यात मोठी ब्युटी आपण लाईव्ह प्रेझेंट करतो.
<laughs>
त्यांचा प्रश्नात काय विचारलं त्याने आता आपल्याला, की सिमेंटमुळं आपल्याला जे ॲडव्हान्टेज आहेत आणखी ते काय काय मिळतात, डिप्रेशन, नैराश्य, काय संबंध आहे सांगूया.
धातू सिमेंटचं. येस,
एक अभ्यास झालेला एक सॅन फ्रान्सिस्कोमध्ये, ह्या नेहमी कंट्रोल आणि ट्रायल स्टडीज असतात, म्हणजे एक शंभर स्त्रियांचा एक ग्रुप ज्यामध्ये की रेग्युलर प्रोटेक्शनच वापरलेलं आहे नेहमीसाठी, आणि एक शंभरचा ग्रुप की नेहमी एक्सपोज झालाय त्या सिमेंटला. बघा, एक महत्वाची गोष्ट सांगतो, निसर्गाने जेव्हा तुम्हाला तयार केलं तेव्हा की प्रोटेक्शन बनवलं का? पण तुमच्या मर्यादा तुम्हाला माहीत होत्या. आता प्रोटेक्शनची काय आवश्यकता आहे? अहो, तुम्हाला गॅरंटीच नाही कोणाला इन्फेक्शन असेल का, कोणाला काही एस टी डी असेल का, काही एस टी आय असेल का, यावर आपण नंतर येऊ. महत्वाचं या ठिकाणी जेव्हा सिमेंट डिपॉझिशन नॉर्मली योनी अंगात होतं त्यावेळेला त्यातले anti depressant molecules, oxytocin, dopamine, त्याचबरोबर इपिनेफ्रिन, नॉन इपिनेफ्रिन किंवा स्ट्रेस आणि डिप्रेशन आणणाऱ्या ज्या गोष्टी असतात ते ॲब्सॉर्प्शन झाल्यामुळे कमी होतं, माइंड फ्रेश होतं, ब्लड फ्लो वाढतो. आणि या स्टडीमध्ये असं आढळून आलं की ज्यांचा अनप्रोटेक्टेड नॉन इन्फेक्टेड सिमेंटशी कॉन्टॅक्ट आला त्या स्त्रिया कॉन्फिडंट राहिल्या, बोल्ड राहिल्या, आणि ज्यांचा कॉन्टॅक्ट नाही आला त्यामध्ये त्या डिप्रेशनमध्ये गेल्या, बऱ्याचदा शेवटच्या टोकापर्यंत जाऊ शकतात, चिडचिड्या होतात, भांडखोर होतात. म्हणून आपल्याला ह्या निसर्गाच्या अगेन्स्ट जाऊन जमत नाही, पण महत्वाचं आहे सेफ्टी महत्वाची, नॉन पार्टनर नॉन इन्फेक्टेड महत्वाचं आहे.
नक्कीच सर. आणखी एक आपल्याला फोन येतोय, हिंगोलीहून आपल्याशी बोलतायत सोनल. सोनल, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, सेक्सचा झोपेवर काही परिणाम होतो का आणि ते कशामुळे, त्याबद्दल माहिती द्या.
वा,
नक्कीच सोनल, अतिशय सुंदर प्रश्न आहे तुमचा सुद्धा. मला वाटतं आपले प्रेक्षक अतिशय छान एका मागोमाग एक असे अतिशय उत्कृष्ट असे प्रश्न येत आहेत.
हा, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि आणि बरेचदा सर्च करतात नेट, म्हणजे आपल्याही नॉलेजमध्ये वृद्धी होते त्या ठिकाणी.
हो हो,
बघा, झोपेचा म्हणजे बरेचदा काय म्हणतो की ऍक्ट झाल्यानंतर दोन्ही पार्टनर रिलॅक्स होतात, का होतात, त्याचं विज्ञान काय, का झोप छान लागते, सांगूया आपण.
रिलॅक्स. नक्कीच.
मित्रांनो, जेव्हा हे डिस्कशन चाललेलं असतं, हे दोघांसाठी असतं, हे गृहीत धरायचा. हे काही वन साइडेड म्हणजे शिल्पाजी बऱ्याचदा हा विषयच फक्त पुरुषांचा आहे म्हणे, असा प्रकार नसतो.
पुरुषांचा आहे.
एकटाच काही फिरणार आहे का, काय करणार आहे, काहीच नाही ना. तर काय होतं या ठिकाणी, काय असतो कंटेंट ज्यामुळे तुम्हाला रिलॅक्स वाटतं? प्रोलॅक्टिन. जेव्हा सिमेंट डिपॉझिशन होतं किंवा इजॅक्युलेशन होतं तेव्हा प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात. त्याचबरोबर सिरोटोनिन, त्याचे प्रिकर्सर मेलाटोनिन, जे हे फार सायंटिफिक भाग झाला, पण ह्या गोष्टी त्या ठिकाणी बॉडी रिलॅक्स करतात, माइंडला रिलॅक्स करतं. बऱ्याच जणांना निद्रादोष, इन्सोमनिया हाही प्रकार असतो शिल्पाजी, इन्सोमनिया झोपच येत नाही.
हो, हो, हो. झोपच लागत नाही.
हा, मग अशा केसेसमध्ये ह्या इन्सोमनियामध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय राहतं, या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर कॉन्टॅक्ट जर केला, त्याची फ्रिक्वेन्सी सुद्धा तुम्हाला सांगेल, जास्तीत जास्त आठवड्यातनं दोनदा आपली कन्सेंट पार्टनरची असताना तर हे डिपॉझिशन अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून तुमचं ब्रेनचं रिलॅक्सेशन आहे, त्याचबरोबर तुम्हाला या गोष्टींमुळं ब्लड प्रेशर देखील नॉर्मलाइज होऊन तुमची जी लाईफ पॅटर्न असतो तुमच्या स्लीपचा, आर ई एम स्लीप आहे, non R E M sleep आहे, म्हणजे रिदमिक ह्या स्लीपच्या सायकल्स असतात आणि तुमचं झोपेचं सायकल किंवा स्लीपचं सायकल हे रेग्युलेट करणारे जे हार्मोन्स असतात मेलाटोनिन, सिरोटोनिन, यामुळे तुम्हाला छान झोप लागायला लागते.
येस.
एवढे मोठे ॲडव्हान्टेज आणि एवढे मोठे फायदे असतात आपल्या ह्या ॲक्टिव्हिटीचे आणि ह्या धातूचे किंवा सिमेंटचे डिपॉझिट होण्याचे.
नक्कीच सर. अ, सर अ, लहान मुलांमध्ये जन्मजात काही लैंगिक व्याधी असतात, तर त्याच्यावरती नेमकं आणि ते कसं ओळखायचं आणि त्याच्यावरती काही क्युअर आहे?
ओके, हां हां, नक्कीच. आणि सगळ्यांना काय वाटत असेल, हा जरा मोठं झाल्यानंतरचा विषय.
सगळं नीट होईल मोठं झाल्यावरती, असं पण एक मला वाटतं मिसकन्सेप्शन आहे.
हां, आणि दुसरी बाब, हे बघा विचार करा, पहिलं समजा डिलिव्हरी झाल्यानंतर काय पाहतो आपण, कशावरनं ठरतं मुलगा आहे का मुलगी आहे? साधी गोष्ट आहे की नाही.
येस.
मग त्या गोष्टीची, ज्या गोष्टींवरनं तुमचं जेंडर ठरतं त्याचं नॉलेज किती पाहिजे, फार महत्वाचं आहे, सांगूया आपण.
जेंडर. येस. नक्की.
जन्मतः असणारे कुठल्या पाहिजे आहेत या ठिकाणी हायपोस्पिडियस, म्हणजे काही कारणामुळे लिंग वाकडं आहे, त्या ठिकाणी जी खालची बाजू जी आहे ती ओपन आहे, युरिनचा फ्लो नॉर्मल होत नाही. काही केसेसमध्ये मायक्रोपेनिस, मायक्रोपेनिस म्हणजे काय की इतक्या लहान आकाराचं ते लिंग असतं की बऱ्याचदा त्या बाळामध्ये मी सांगेन एक अर्ध्या इंचापेक्षा देखील छोटं असतं किंवा बऱ्याचदा त्याचं ओपनिंग सुद्धा दिसत नाही. दुसरा भाग येतो की कंजेनाटली चबी असणारे पेल्विस, म्हणजे खालच्या पेल्विस किंवा समोरचा भाग जिथं आपलं अंग असतं त्या ठिकाणी एवढं फॅट जमा झालेलं असतं, त्यामुळं बऱ्याचदा तो ऑर्गन हा मध्ये ओढला जातो, मग आपल्याला ते लहान आहे असं वाटायला लागतं.
बऱ्याचदा कॉर्डी, कॉर्डी म्हणजे काय की जन्मल्यानंतर हे लिंग जे आहे ते कम्प्लिटली वाकडं झालेलं असतं, कारण खालचा पडदा जो लागलेला असतो तो त्याला ओढत असतो. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या आणखी इतक्या व्याधी आहेत की फॉर एक्झाम्पल आपण नेहमी आपल्या ह्या जननेंद्रियामध्ये फक्त लिंगाचा भाग पाहून उपयोग नाही, कारण त्याला सपोर्टिंग सिस्टम असणारे जे टेस्टिस आहेत, जे अंडकोश किंवा अंडाशय असतात, ते देखील नॉर्मली खाली असणं फार आवश्यक असतं. मग हे अंडकोश काही जणांमध्ये पोटातच राहिलेले असतात, त्याला अनडिसेंडेड टेस्टिस असं म्हणतात. तुम्ही पाहत असाल बरेच जणांचे ऑपरेशन झाले माझं, जे इव्हन लग्नाच्या अगोदरच किंवा लहान असतानाच.
हो हो. Yes yes. हो हो.
हे का केलेलं असतं की त्या ठिकाणी बऱ्याचदा छोटा झालेला असतो तो अंडकोश आणि तो खाली न आल्यामुळं हार्मोन कमी झालेले असतात. बाकी काही असेल प्रश्न तुम्ही विचारू शकता.
नक्कीच सर, प्रश्न बरेच आहेत माझ्या मनातले तर आहेतच आणि कॉलर्स सुद्धा आहेत.
हा, काही हरकत नाही, नक्कीच घेऊया.
पुण्यावरनं आपल्याशी कामिनी बोलतायत. कामिनी, तुमचा प्रश्न विचारा.
हम्म.
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की नियमित संबंध नियमित संबंध ठेवल्याने डायबिटीस किंवा मधुमेहावर काही परिणाम होतो का सकारात्मक?
नक्कीच, अतिशय छान प्रश्न आहे कामिनी तुमचा, कारण की डायबिटीस आणि मधुमेह मला वाटतं प्रत्येक दोन घरामध्ये आपल्याला दिसतोच की कोणाला तरी डायबिटीस आहे, कोणाला तरी बीपी आहे, पण डायबिटीसची संख्या इतकी भयंकर प्रमाणात वाढली आहे, तर याचा काही इफेक्ट होऊ शकतो का
बरोबर, नक्कीच नक्कीच, हो हो, खूप जास्त आहे. बघा तुम्ही सांगू का वाढली असेल बरं? काही जन्म झाल्याबरोबर डायबिटीज घेऊन येता का?
सर? नाहीच, नाहीच.
का जन्म झाल्यावर बीपी येतो का?
नाही.
मग आपण हा जो मंच सुरू केला यातनं प्रत्येकाला फक्त तुमच्या लैंगिक नाही पण पूर्ण ओव्हरऑल स्वास्थ्य, तुम्हाला सांगितलं गेलं की यातनं डायबिटीज पण कंट्रोलमध्ये येतो तर किती छान गोष्ट होईल.
किती छान होईल.
सांगतो मी.
<chuckles>
तेव्हा एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ऍक्टिव्हिटी ही प्रकारची एक एक्झरसाइज आहे, त्याला सेक्झरसाइज आपण म्हणतो. आणि तुम्ही जर विचारलं ना मला की किती कॅलरी बर्न होत असतील, एका मिनिटामध्ये पाच कॅलरी बर्न होतात. असं जर तुम्ही तीस मिनिटाचा पिरियड जर पकडला तर दीडशे कॅलरी झाल्या. इमॅजिन करा ट्रेडमिलवर समजा अर्धा तास जरी पळत राहिलं ना तरी एवढ्या कॅलरी बर्न होत नाहीत. म्हणून तुमच्या कॅलरी बर्न झाल्या की फॅट कमी झालं, फॅट कमी झालं की आपोआपच त्या ठिकाणी इन्शुलिनची रिक्वायरमेंट कमी झाली. पर किलोग्रॅम म्हणजे एक किलो फॅटला एक युनिट इन्शुलिन लागत असतं आणि आपोआपच वजन कमी झालं, कॅलरीज बर्न झाल्या, मग शुगर देखील कंट्रोलमध्ये यायला लागली. मग यामुळे दुसरं महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायचं की ज्याला ऑलरेडी डायबिटीस आहे, बरोबर आहे, आणि त्यामध्ये त्याला ऑलरेडी काही इन्शुलिन असेल किंवा आणखी काही ट्रीटमेंट चालू असेल आणि ऍक्ट करायचा असेल, काहीतरी खायला पाहिजे, नाही तर ऐन वेळेला शुगर कमी होऊन चक्कर वगैरे येऊ शकते. दुसरा आणखी भाग महत्त्वाचा सांगतो की काही जणांमध्ये काय होतं की अशा वेळेला तुम्ही क्रिया करायचा प्लॅन केला, क्रियेचा प्लॅन सुरू केल्यानंतर ॲक्टिव्हिटी सुरू केली आणि त्यावेळेला मग हायपोग्लायसेमिया होत असेल काही जणांना, तर काहीतरी ज्यूस म्हणा किंवा काहीतरी एक स्वीट असलेली गोष्ट जवळ असणं आवश्यक असतं, कारण त्या पर्सनल वेळच्या वेळेस तुमच्याजवळ कोणीच नसतं. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं नुसतं डायबिटीसच नाही, हा एकटा भाग सोबत येतो, कधी डायबिटीस आहे, बीपी आहे आणि ओबेसिटी आहे.
बरोबर.
मग तुम्ही सांगा, हे ॲक्टिव्हिटी फक्त एकाच फॅक्टरवर काम करते का? डायबिटीस कमी झाला, ओबेसिटी कमी झाली, ओबेसिटी कमी झाली, बीपी कमी झाला, म्हणजे ओव्हरऑल तुमचं स्वास्थ्य हे इम्प्रोव्हाइज होतं.
बीपी कमी. आणि या सगळ्या गोष्टींमधनं होतंय हे किती छान आहे.
<chuckles>
आणि मला वाटतं तुमचं विशेष कौतुक आहे की आमच्या या प्रेक्षकांपर्यंत अशा पद्धतीचा मेसेज जातोय, हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles> बरोबर आहे. आणि हे महत्वाचं आहे.
सर, अजून एक मला विचारायचं होतं की आपण सांगतोय की लैंगिक शिक्षण काळाची गरज आहे.
<chuckles> हरकत नाही. हां. बरोबर आहे, बरोबर.
आपण किती दिवसांपासून हे सांगतोय? मला वाटतं तुम्ही अनेक वर्षांपासून हे सांगताय, बरोबर?
नक्कीच, नक्कीच. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
तर मग याची सुरुवात म्हणजे याच्या बाबतीत एखादा अभ्यासक्रम प्राथमिक किंवा माध्यमिक शालेय शिक्षणाच्या माध्यमातून सुरू केला जावा, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, हो. नक्कीच, नक्कीच. हां. <chuckles> नक्कीच, नक्कीच. नक्कीच सांगूया. आणि हे अतिशय मुद्द्याचा विषय जेणेकरून की आपल्याला सर्वांना एकदाच हे सांगायचं सांगूया आपण. एक तर एन डी टी व्ही मराठीचं मनापासून धन्यवाद, कारण इतका छान डायस तुम्ही सर्वांसाठी, म्हणजे नुसतंच महाराष्ट्र नाही जगभरामध्ये ह्या गोष्टी पाहिल्या जातात, त्यातनं एक एज्युकेशन ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे, या ठिकाणी वयात येणारा प्युबर्टी म्हणजे काय, हनीमून म्हणजे काय, अशा सर्व बाबींची नोंद आहे. आणि हळूहळू आपण आपल्या पद्धतीने ते कसं पाठ्यपुस्तकात घेता येईल. आणि आता प्युबर्टी की पहिल्यासारखी अठरा वर्ष नाही राहिलेली, अहो सातवी आठवीमध्ये गेलं तरी तुम्हाला एज्युकेशन लागतं.
हो. Yes, yes, yes.
म्हणून हे पुस्तकं लिहिली गेलेली आहेत, इव्हन हार्ड कॉपीज आहेत, सॉफ्ट कॉपीज सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमावर अवेलेबल असतात. नक्कीच त्यातनं जायला हरकत नाही, जेणेकरून जे बेसिक डाऊट्स आहेत, जे मुलांना कोणालाही विचारता येत नाहीत, ते क्लिअर होतील असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच. सर, तुम्ही आलात आमच्या या कार्यक्रमात, पण अतिशय वेळ संपायला आलेली आहे.
या. <chuckles>
पण हा वेळ कसा निघून जातो हे लक्षात येत नाही, कारण की इतके छान प्रश्न आणि त्याच्यावर तो तुमचं इतकं सुंदर असं शास्त्रोक्त वैज्ञानिक पद्धतीचं मार्गदर्शन, याच्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार.
नक्कीच. बरोबर आहे. <chuckles> नक्कीच. या, धन्यवाद. <chuckles>
आणि माझ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे की सलग चार एपिसोडचे जे फोटो तुम्ही पाठवताय ते अतिशय क्लीन आणि क्लिअर पाठवायचे आहेत. अजूनही वेळ आहे तुमच्याकडे मिनिटभराचा, पटापट फोटो काढून घ्या आणि पाठवा तुमच्या व्हॉट्सअप, आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही त्या विजेत्या प्रेक्षकाचं नाव जाहीर करणार आहोत आणि त्याला त्याचं गिफ्ट नक्की पोहोचणार आहे. त्याच्यामुळे पटापट फोटो काढून घ्या. आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार की त्यांनी इतक्या छान प्रश्न विचारलेले आहेत आणि इतक्या मनापासून ते प्रश्न विचारतात, मनामध्ये कोणताही संकोच न बाळगता. आणि हेच या शोचं वैशिष्ट्य म्हणावं लागणार आहे. आता ह्या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटायचं आहे पुढच्या शनिवारी सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात. नमस्कार.
नमस्कार.